आज सव्वीस मे सोमवार शनि जयंती आहे, तर त्यामुळे आजच्या दिवशी अतिशय महत्त्वाची कामे महिलांना आपल्याला करायची आहेत. महिलांनो, जमतील ते सोपे सोपे उपाय करा, जमतील त्या गोष्टी करा की जेणेकरून आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर कधीही काही संकट जे आहे ते येणार नाही आणि ते आले तरी ते तारून न्यायची ताकद आपल्याला शनी महाराज देतील. तर बघा, शनी जे आहे तर ते न्यायाधीशाच्या भूमिकेत असल्यामुळे माणसाच्या कर्माचा सर्व ताळेबंद त्यांच्याकडे असतो. माणसाच्या कर्मानुसार ते यश देत असतात. ते कधीही कुणावर अन्याय करत नाही. आत्ताच्या घडीला बघा, बरेचसे लोक जे आहे त्यांना आहे ना कोणाचं चांगलं सहन होत नाही. म्हणजे एखादा माणूस त्याच्याकडे त्याचं दिसतं आपल्याला, त्याच्याकडे घ त्याच्याकडे घर आहे, गाडी आहे, सगळं काही आहे, पण आपण हा नाही विचार करत की त्या त्याने काय, तो एवढा वेळ कामाला जातो, तो हे काम करतो, तो ते काम करतो, आपण त्याचे कष्ट बघत नाही. त्याचं जे वरवरचं सुख आहे ते आपल्याला दिसत असतं. म्हणजे काय, आजकाल जळाऊ वृत्ती, एकमेकांचं सहन न होणं हे खूप वाढलेलं आहे. पण बघा, प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या कष्टाने आणि स्वतःच्या नशिबाने असतो, तर त्यामुळे कधीही कोणाबद्दल आपण हेवा करू नये. आपण आपले कष्ट करायचे, त्याचा काय मोबदला आहे आपल्याला मिळत असतो. म्हणून बघा, सांगायचं म्हणजे थोडक्यात शनी महाराज जे आहे तर ते माणसाच्या कर्मानुसार त्यांना यश हे देतच असतात. म्हणून कष्ट करणं आपल्या हातात असतं, तर ते आपण नेहमी करावं. तर आज तुम्हाला शनी जयंतीला संध्याकाळी जवळपास सहा साडेसहा नंतर पिंपळाच्या झाडाची सेवा करायची आहे. आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आज अमावास्या सुद्धा आहे. अमावास्या बघा दुपारी बारा वाजता अमावास्या लागलेली आहे आणि त्यामुळे आजच्या दिवसाला खरंच खूप महत्त्व आहे. शनि जयंती असल्यामुळे जवळच्या शनी मंदिरामध्ये जा. आमच्या इथे नाशिकला आरकेला शनी महाराजांचं मंदिर आहे, अतिशय छान आणि छोटंसं मंदिर आहे. तर तुम्हाला शनी महाराजांचं मंदिर असेल तर आवर्जून जा, कारण शनी महाराज महाराजांची मूर्ती आपण देवघरात पूजत नाही. तर शनी महाराजांची जवळपास कुठे मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे बघा बाहेरच तुम्हाला तेल, त्यानंतर रुईच्या झाडाच्या पानांचं माळ असते, काळे तीळ, काळे वस्त्र, चूक जी लोखंडाची चूक असते ती, या गोष्टी तिथे तुम्हाला मिळतात. तर त्या तुम्हाला अर्पण करायच्या आहे शनी महाराजांना. आणि त्यानंतर शनी शनी जयंतीला आजच्या दिवशी तुम्हाला शनि चालीसा नक्की म्हणायची आहे. यूट्यूबवर, गुगलवर तुम्हाला सगळीकडे शनि चालीसा जी आहे ती एकदा तरी यूट्यूबवर ऐका किंवा म्हणा, जसं शक्य आहे, पण ते जे स्वर आहे ते तुमच्या कानावर पडू द्या, कारण त्या दिवशी ते ऐकण्याला त्याचं खूप महत्त्व असतं. शनी बघा हा नवग्रहांपैकी एक महत्त्वाचा ग्रह आहे, तर त्यामुळे शनी जयंतीच्या दिवशी तुम्हाला या सोप्या सोप्या गोष्टी करायच्याच आहे. आजची सुवर्ण संधी अजिबात सोडू नका. संध्याकाळी सुद्धा शनी महाराज महाराजांची सेवा केली तरी सुद्धा चालतं. आणि बघा या दिवशी, आजच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी तुम्ही उपासना करा, नामस्मरण करा, जप जाप करा. अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. सोमवती अमावस्या असल्यामुळे आजच्या शनी जयंतीच्या दिवशी तुम्ही महादेवांना, हनुमानांना, यासोबतच श्रीकृष्णांना सुद्धा त्यांचं सुद्धा तुम्ही पूजा करू शकतात. त्यांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही ज्या काही काय गोष्टी असतात तर तिथे मंदिराच्या इथे बघा त्या त्या मंदिराच्या बाहेर बरोबर त्या गोष्टी विकायला असतात, त्या आपल्याला अर्पण करायच्या आहे, दान करायचं आहे. गरजूंना तुम्ही तुमच्या यथाशक्तीने जमेल ते अन्न वस्त्र काही दान करा. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे काळे तीळ तर शनी महाराजांना अर्पण करायचेच आहे, तेल अर्पण करायचं आहे. आणि संध्याकाळी तुम्हाला मी बघा सोमवती अमावास्येला पण हा तुम्हाला उपाय सांगितला सकाळीच. आज शनि जयंती शनैश्चर जयंती असल्यामुळे पिंपळाच्या झाडाला तुम्हाला सगळ्यात पहिले हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं दूध मिक्स करून पिंपळाच्या झाडाला ते पाणी अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाला तुम्हाला प्रदक्षिणा घालायची आहे आणि पिंपळाच्या झाडाजवळ सगळ्यात पहिले ही पूर्ण सेवा करण्याच्या आधी तुम्हाला सगळ्यात पहिले तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा लाव दिवा लावायचा आहे. कणकेचा घ्या किंवा पणती घ्या, तो दिवा तिथेच सोडून द्यायचा आहे, तो परत आपल्याला आणायचा नाहीये. नक्की करा, अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, त्यामुळे आजच्या दिवशी तुम्ही हा उपाय कराच. नाही काही जमलं तरी पिंपळाच्या झाडाची सेवा करायला तुम्ही विसरू नका, कारण अमावस्या पण आहे आणि शनैश्चर जयंती पण आहे. तर त्यामुळे शनी जे आहे तर ते महादेवांना आपले गुरु मानतात अशी मान्यता आहे. तर त्यामुळे महादेव महादेवांनीच शनीला नवग्रहांचे न्यायाधीश पद हे दिले आहे. तर त्यामुळे शनी साडेसाती, त्यानंतर शनी शनीचा प्रभाव, महादशा असं जर तुमच्या कुंडलीमध्ये असेल तर आजच्या दिवशी तुम्ही महादेवांची उपासना करण्याला अजिबात विसरू नका. अतिशय हा महत्त्वाचा दिवस आहे. सांगितलेल्या गोष्टी करा आणि ओम नमः शिवायचा तुम्ही जप करा. जमतील त्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही करू शकता. दान नक्की करा. मी नेहमी सांगते, शुभ दिवशी दान केलं तर त्याचा तुम्हाला खूप फायदा होतो. आपल्या यथाशक्तीने काही दान करा, असं नाही की अगदी तुम्हाला पाचशेचंच करायचं, हजारचं करायचं, असं अजिबात नाही. याशिवाय शनी मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही कणकेचा किंवा तुम्ही मातीची पणती जी आहे तर ती लावू शकतात, कणकेचा दिवा लावू शकतात. आणि शनी चालीसा जी आहे, शनी स्तोत्राचं पठण करायचं आहे, शनी चालिसेचं पठण करायचं आहे. अतिशय हा महत्त्वाचा दिवस आहे. आणि आजच्या शनी जयंतीच्या दिवशी जर तुम्ही या सेवा केल्या तर शनीच्या महादशेमुळे होणारा त्रास जो आहे तर तो कमी होतो. आपल्या आयुष्यातल्या अडीअडचणी, दुःख संकट जे आहे तर ते कमी होतात. त्यामुळे नक्की या गोष्टी तुम्ही कराल अशी मी अपेक्षा करते. तर बघा, अशा अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला हा दिवस साजरी करायचा आहे. आजचा दिवस महत्त्वाचा आहे, तर त्यामुळे न चुकता न विसरता सांगितल्यापैकी जमतील त्या गोष्टी करा. खूप सोप्या मी गोष्टी सांगितल्या आहे. अगदी आपल्याला एक एक दोन दोन तास सेवा पण नाही करायची आहे. या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर त्याचा तुम्हाला खूप लाभ होईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.